कृष्णा हॉस्पिटलच्या पुढे कुठं स्पीड ब्रेकर आहे तुम्ही आम्हाला सांगताय? त्याच्या खाली कुठं स्पीड ब्रेकर आहे? कोल्हापूर नाक्यावर. इकडं तुम्ही वाठारला पुढे गेला, सांगली जिल्ह्यात 5 जागी स्पीड ब्रेकर आहे, मग इथं का नाही? तुम्ही एवढे जर तुम्ही सुरक्षेच्या बाबतीत म्हणत असेल तर अत्यंत चुकीचं आहे. हा तुम्हाला रस्ता खुला करावा लागेल. आम्ही जे सणावाराचा आज 2 दिवस आहे, आम्ही दिवाळी झाल्यानंतर रस्ता रोको करणार. जी काय होईल ती प्रशासन आमच्यावर गुन्हे दाखल करायचं ते करतील, आम्ही आज बसायला तयार आहे. पण लोकांचा हाल, इथल्या भाजी शाळेत 3200 मुलं आहेत, ती खुर्ची ती खुर्ची 3200 मुलांचं आज शाळेत येणं जाणं किती मोठा हाल होतंय. रिक्षावाल्यांचं काय परिस्थिती आहे, इथल्या व्यापाऱ्यांचं तुम्ही बघा, व्यापारी एक माणूस दिसत नाही, अशी परिस्थिती झाली आहे. तुम्ही अधिकाऱ्यांच्या बरोबर बोलून घ्या आणि हा विषय आम्हाला लवकरात लवकर मोकळा करा. आणि 115 लोक मेल्यात, 115 लोक आत्ता या ब्रिजच्या खाली विधानसभेमध्ये मांडलं गेलं तरी इथल्या यंत्रणाचं लक्ष नाही. आता 115 लोकांच्या कुटुंबाला आम्ही रस्त्यावर घेऊन येऊ का? येऊ शकतात, आमचा माणूस गेलाय म्हणल्यावर. तर तुम्ही इथलं तातडीनं निर्णय घ्या, जी काय 2 दिवसात तुम्ही खुला करून सोडावा, एवढी आम्हाला तुम्हाला विनंती. आज निवेदन दिलंय, पुढचं निवेदन नसणार, आम्ही रस्त्यावर बसणार. आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही रस्त्यावर बसलो तर तो मार्ग यशस्वी केल्याच्यावर राहणार नाही. तुम्हाला एक सांगतो, आठवडा कशाला, आपण एक 2 दिवसात तुम्ही मॅडमवर जावा, मॅडमला विचारा, ते आमचं काम नाही, ते तुमचं काम आहे प्रशासन. मग इथलं खुलं नाही ना, सगळंच बंद करा, मग सगळ्यांचंच होऊ दे ना. मग तुम्ही तिथं स्पीड ब्रेकरचं कारण लावता आणि इथं नाही करताय का? त्यामुळे इथलं खुला करावं एवढीच विनंती. आमचा माणूस तुमच्या बशील. गेले 2 महिन्यापासून हायवेला नाव द्यायचं राहिलंय यमराज म्हणून. 115 लोक माणसं मेले त्या ह्याच्यात. प्रशासनला दुर्लक्षामुळे, इथल्या वाहतूक यंत्रणेचं दुर्लक्षामुळं 115 लोक मयत झाल्यात. तरी ही गेंड्याच्या प्रशासनचं ह्यानं कुणी लक्ष दिलेलं नाही. धुळीचा त्रास होतोय. ही लोक आत्ता गावाकडे मुंबईवरनं आल्यात, किंबहुना खरेदीला निघाल्यात. आज 2-2 तास ट्रॅफिक मध्ये हे होत्यात, ॲम्ब्युलन्स 1-1 तास अडकत्या, कुणाला घेणं देणं नाही. बार कुठं कुठं सोडल्या, धोकादायक ठिकाण सिमेंटच्या पुलाकला काल एक जणी मयत झाला माणूस. म्हणजे अशी रोज किती मारणार आहे? म्हणून या फुलाला नाव यमराज द्या तुम्ही. यमराज दिल्याच्यावर होणार नाही. का तर यमराज असं आहे की त्याच्यामध्ये होऊन जाईल. हसण्याचा विषय नाही मित्रांनो, आम्ही जवळनं बघतोय. 60-65 बॉड्या उचलल्यात मी. म्हणजे ती कुणाची आई, कुणाची बहीण, कुणाचा भाऊ तिथं रस्त्यामध्ये मेलेले बघितल्यात. ऍक्सिडेंट काही चुकी नाही, सरळ निघालेले येऊन ऍक्सिडेंट झालेले आहे ती. तर आपल्या माध्यमातून सांगतो प्रशासनाला, 6 दिवसाची मुदत देतो, हा रस्ता खुला करा, धोकादायक ठिकाण बंद करा, अन्यथा उग्र आंदोलन होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.